आणि आता बातमी Akshay Shinde मृत्यू प्रकरणाची. Akshay Shinde चकमकी प्रकरणी बुधवारची सुनावणी संपली आहे. पुढची सुनावणी ही तीन ऑक्टोबरला असणार आहे. Akshay Shinde चकमकी प्रकरणातली बुधवारची सुनावणी ही संपलेली आहे. पुढची सुनावणी तीन ऑक्टोबरला होईल. Akshay Shinde हा बदलापूर अत्याचार प्रकरणातला मुख्य आरोपी. पोलिसांसोबत झालेल्या चकमकीमध्ये अक्षय ठार झाला आणि त्यानंतर वादंग उठला. सत्ताधारी आणि विरोधकांनी विरोधकांमध्ये Akshay Shinde मृत्यू प्रकरणावरून चांगलीच जुंपली. आता या संदर्भातली पुढची सुनावणी जी आहे ती तीन ऑक्टोबरला होणार आहे.
त्या, त्या संदर्भामध्ये ते इन्स्ट्रक्शन्स घेतायत असं आम्ही माहिती घेतो, इतकंच त्यांचं सबमिशन आहे. त्यांचे फिंगरप्रिंट्स घेतले, काय घेतले, त्या फिंगरप्रिंट्सच्या प्रक्रियेवरती देखील कोर्टाने प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे. स्वाती भिंगारदिवे ज्या अंगुलीमार तज्ज्ञ आहेत त्यांनी कुठल्या पद्धतीने फिंगरप्रिंट्स रिपोर्ट तयार केलेले आहेत याची देखील माहिती आम्ही घेतो, असं सरकारने प्रत्येक गोष्टीमध्ये माहिती घेतो असेच बऱ्यापैकी प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत.